नमस्कार, फॅमिली रेसिपीजमध्ये सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. प्रवासात नेण्यासाठी किंवा जर तुम्ही डाएट करतायत तर तुमच्यासाठी अगदी परफेक्ट अशी रेसिपी आहे. तेलाचा वापर न करता आज आपण ही ढबू मिरचीची भरलेली भाजी बनवली आहे. ढबू मिरची किंवा Shimla मिरची तुम्ही काय म्हणतात ते कमेंट करून सांगा. आता मी सगळ्यात आधी या शिमला स्वच्छ धुवून घेतल्या आणि त्यानंतर अशा पद्धतीने त्याला कट देऊन त्याच्या आतमधल्या बिया शक्य होतील तेवढ्या काढून टाकायच्या आहेत किंवा बिया नाही काढल्या तरीसुद्धा चालतील, कारण बियांमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं, तसंच व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ए असतं. पण बऱ्याच वेळा ह्या बिया पचायला जड जातात, म्हणून शक्य होतील तितक्या काढून टाकायच्या. आता हे बघा, मी इथे पाववाटी शेंगदाणे, पाववाटी सुकं खोबरं घेतले. ते हलकंसं अगदी कमी आचेवर छान आपल्याला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. सोबतच 1 चमचा धने, 1 चमचा तीळ घेतले, तेही हलकंसं भाजून घ्यायचं. मी 5-6 कढीपत्त्याची पानं घेतली, तीही थोडीशी भाजून घेतली, म्हणजे छान कुरकुरीत हा मसाला खमंग असा बनवून तयार होतो. कढीपत्त्यामधलं जे थोडंसं मॉइश्चर असतं ना ते सुद्धा निघून जाईल, म्हणून हलकेसे भाजून घ्यायचं. आता हे सगळं जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मिक्सरला अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यासोबतच 1 चमचा मी इथे काळा मसाला, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरे घातले, चवीनुसार मीठ आणि हळद घालायची आहे. आता हे मिक्सरला अगदी बारीक पाणी न घालताच वाटायचं आहे. पाण्याचा आणि तेलाचा आज आपण इथे जरासुद्धा वापर केलेला नाही आहे. पाणी वापरलेलं नसल्यामुळे तुम्ही प्रवासात 3 ते 4 दिवस ही भाजी खाऊ शकता आणि तेलाचा वापर केलेला नाही आहे, म्हणून जे डाएट करतायत त्यांच्यासाठी ही खूप मस्त अशी रेसिपी आहे. आता 2 चमचे मी इथे बेसन घेतलं, ते सुद्धा छान खमंग असं तांबूस रंगाचं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. बेसन पीठसुद्धा इथे भाजून झालं, तेही त्या मसाल्यामध्ये घालून चांगलं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये अगदी थोडंसं मी इथे लिंबाचा रस पिळून घातला, म्हणजे छान चटपटीत असं ह्या मसाल्याची टेस्ट येईल. आणि आलं लसूण बारीक करून यामध्ये घातलं आहे. तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्येच आलं लसूण घालूनसुद्धा बारीक करून घेऊ शकतात. आता कोथिंबीर घातली, व्यवस्थित मिक्स करून मसाला आपला इथे तयार झाला आहे. आणि आपण ज्या शिमला कापून घेतल्या होत्या त्याच्या आतमध्ये आता हा मसाला आपल्याला इथे भरून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण वांग्यासाठी मसाला भरतो ना, अगदी त्याच पद्धतीने सर्व Shimla मिरचीमध्ये आता मी इथे हा मसाला भरून घेतला. माझ्या रेसिपीज तुम्हाला जरा जरी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करत जा आणि कमेंट करून कळवत जा. जर काही चुका होत असतील तर त्यासुद्धा सांगत जा, म्हणजे त्या सुधरवण्याचा मी प्रयत्न करेन.
हे बघा, सर्व Shimla मिरचीमध्ये आता मी हा मसाला भरून घेतला आणि इथे सोबतच कढईमध्ये पाणी गरम करत ठेवलं होतं, त्यावर आता ही चाळण ठेवायची आणि झाकण ठेवून आता आपल्याला हे 15 मिनिटांसाठी हाय फ्लेमवरच मिरची वाफवून घ्यायची आहे. 15 मिनिटांनंतर बघा, मी इथे झाकण किंवा इथे मी टोप ठेवलं होतं मोठं पातेलं, ते काढून घेतलं. मी बघू शकता मस्त अशी छान Shimla मिरची इथे वाफवून झाली आहे. आणि त्याच्या आतमधला जो मसाला असतो ना तो आधीच आपण सगळं काही जिन्नस मध्यम अगदी कमी आचेवर खरपूस होईपर्यंत भाजून घेतलं आहे, त्यामुळे तो चवीला छान लागतोच, त्याला काही परतत वगैरे बसायची गरज नाही. आणि जर तुम्हाला ही परतवून घ्यायची असेल तर अर्धा चमचा तेलामध्ये Shimla मिरची थोडीशी परतवून घेऊ शकता आणि सर्व करायची. वरण भातासोबत किंवा चपातीसोबत भाकरीसोबत तुम्ही सर्व करू शकता. मस्तच असं हे Shimla मिरचीचं भरीत बनवून तयार झालं आहे. आणि मिरची बघा व्यवस्थित इथे शिजलेली आहे. व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशा साध्या सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी फॅमिली रेसिपीजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.